नमस्कार, आज आपण लुसलुशीत जाळीदार आणि डबल फुलणारा बेसनाचा ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा करताना प्रमाण चुकलं किंवा नीट फेटला गेला नाही, तर साहित्य नीट मिसळलं गेलं नाही तर ढोकळा शिजत नाही. पण इथं आपल्याला फेटायचा नाही आहे, तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा म्हणजे मिक्सरचा वापर करून ढोकळ्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर हे मिश्रण अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये झटपट तयार होतं. सर्वात आधी आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा तयार करून घेणार आहोत त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात इथे आपण घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करून 2 वाटी आपण इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे. 2 वाटी बेसन, त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. 2 वाटी बेसन, 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण सायट्रिक ॲसिड 1 चमचा, पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा सायट्रिक ॲसिड, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ. सर्व साहित्य आता मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्सरला फिरवून झाल्यानंतर इथे पाहू शकता मिश्रण साधारण घट्ट आहे. तर इथे आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे एकूण आपण 2 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आपण आता हे मिश्रण एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं तयार करून झालेलं आहे. हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. काढून घेतलेलं मिश्रण आपण आता 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इथे आपण आता गॅस चालू करायचा आहे आणि एखाद्या मोठ्या कढईमध्ये पाणी उकळायला ठेवणार आहोत. इथे आता पाहू शकता पाण्याला छान एक उकळ आलेली आहे. पाण्याला उकळ आल्यानंतरच आपल्याला आता जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा आपण इथे खायच्या सोड्याचा वापर करायचा आहे. मिश्रणामध्ये व्यवस्थित असं आता खायचा सोडा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते डबल होतं. मिश्रणामध्ये व्यवस्थित असं खायचा सोडा मिक्स झाल्यानंतर साधारण मिश्रणाचा रंग आहे तो थोडासा फिक्का होतो. तर इथे आता व्यवस्थित असं मिश्रणामध्ये खायचा सोडा मिक्स करून झाल्यानंतर तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेणार आहोत. जर आपण वेळ न घालवता जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते तेल लावलेल्या डब्यामध्ये पटकन ओतून घ्यायचं आहे आणि हे मिश्रणाचा डबा आहे तो आपण उकळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये ठेवून 15 मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. उकळलेल्या पाण्यामध्ये आपण एक स्टँड ठेवलेला आहे. स्टँडवर आपण हा डबा ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. इथे आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि ढोकळा छान वाफवून झालेला आहे. तर इथे एखाद्या टूथपिकच्या सहाय्याने किंवा सुरीने अशा पद्धतीने चेक करायचं आहे ढोकळा शिजलेला आहे का नाही. सुरीला बिलकुल मिश्रण लागलेलं नाही आहे, तर इथे ढोकळा छान वाफवून झालेला आहे, म्हणजे ढोकळा छान शिजलेला आहे. तर हा थंड होईपर्यंत इथे आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे.
इथे आपल्याला एका पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या फोडणीमध्ये छान परतून घेणार आहोत. तर इथे मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. इथे हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण आता 1 वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण आता 2 चमचे साखरेचा वापर करायचा आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला आता पाण्याला एक उकळ येऊ द्यायची आहे. पाण्याला साधारण उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हे पाणी आपण आता पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. पाणी थंड होईपर्यंत इथे थंड करून घेतलेला ढोकळा आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सुरीच्या सहाय्याने त्याच्या साईड मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि एका डिशमध्ये आपण हा ढोकळा काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान जाळीदार लुसलुशीत असा ढोकळा तयार करून झालेला आहे. तर ह्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ढोकळ्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे आणि अगदी लुसलुशीत असा हा ढोकळा तयार करून झालेला आहे. इथे आपण आता फोडणीचं जे पाणी तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर ढोकळ्यावर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं सोडणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, ढोकळासुद्धा थंड करून घ्यायचा आहे आणि जे आपण फोडणीचं पाणी तयार करून घेतलेलं ते पाणीसुद्धा आपल्याला थंड करूनच घ्यायचं आहे. म्हणजे ढोकळा छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा होतो. तर हे पाण्याचा वापर केल्यानंतर ढोकळा खाताना घशाला घास बसत नाही. नक्कीच अगदी झटपट तयार होणारा हा ढोकळा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.